नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण का करावा हे पाहणार आहोत. आपण सर्व स्वामी भक्त दर पौर्णिमेला सत्यनारायण करत असतो. त्याच्या मागचे कारण म्हणजे आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी आपण हे सत्यनारायण करत असतो. कारण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी सत्यनारायण हा एक प्रभावशाली तोडगा आहे. आपण बऱ्याच वेळा पाहतो की आपल्या घरामध्ये पुरेसे उत्पन्न मिळत नाही, म्हणजेच आपल्याला आर्थिक अडचणी येत असतात. आपल्या घरामध्ये जे अन्न आपण शिजवतो त्याची आपल्याला चव लागत नाही, ते अन्न खाऊन आपले मन तृप्त होत नाही, आपल्याला समाधान वाटत नाही. आपण जे महिनाभर वापरण्यासाठी धान्य आपल्या घरामध्ये साठवतो ते महिनाभर पुरत नाही, लवकर संपून जाते. घरात पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागतो. घरामध्ये पैसा आला तर त्याला वाटा फुटून तो अनाठाई खर्च होत असतो. यांना अशा अनेक कार समस्यांचा आपल्याला सामना करावा लागत असतो आणि त्याच्या मागील कारण देखील आपल्याला समजत नसते. असे प्रश्न जेव्हा समर्थ स्वामी समर्थ केंद्रामध्ये येतात त्यावेळी त्यांना सत्यनारायण पूजा करण्याचा सल्ला दिला जातो. कारण स्वामी समर्थ सेवेअंतर्गत आपण जी सत्यनारायण पूजा करतो ती धान्याची पूजा असते आणि जुनी मंडळी असं म्हणतात की घरचं धान्य सरत नाही व विकतचं धान्य पुरत नाही. त्याला कारण देखील तसंच असते. कारण विकतचे आणलेले धान्य आपल्या घरी आल्यानंतर आपण ते खाल्ल्याने घरातील माणसे एक विचाराने न राहणे, घरात अन्नधान्य पैसा पुरेसा न पडणे या सर्व गोष्टी दिसून येतात. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी खूप बारीक अभ्यास करून घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा घालून दिलेली आहे. आपल्या घरी असलेले अन्न व धन यांच्या पालनपोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने भगवान विष्णूंच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैशाची सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजन केले तर त्या पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होतात. तसेच तो पैसा, धन आणि पैशात पैसा टाकल्यास त्याला बरकत राहते. त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरात सुख, शांती, आनंदी, प्रसन्न वातावरण राहण्यास सुरुवात होते. घरामध्ये अखंड लक्ष्मी राहण्यासाठी जर महिलांनी हे व्रत केले, ही पौर्णिमेचे सत्यनारायण पूजा केली तर त्याचा खूप प्रभाव पडतो. त्यामुळे घरामध्ये ज्या काही महिला असतील, तुमच्या मुली असतील, सुना असतील, त्यांनी ही जर पौर्णिमेची पूजा केली तर तुम्हाला त्याचा अनुभव नक्कीच येऊ शकतो. सतत बारा पौर्णिमेनंतर त्या व्यक्तींचे वरील प्रश्न बऱ्याच अंशी सुटलेले असतात. म्हणजे सतत बारा पौर्णिमा जर तुम्ही हे सत्यनारायणाचे पूजन केले तर त्याचा खूप छान असा अनुभव तुम्हाला देखील येऊ शकतो. परंतु फक्त मनामध्ये चांगला भाव असला पाहिजे आणि अगदी मनाने तुम्ही हे पूजन केले पाहिजे.
आणि मुख्य म्हणजे सत्यनारायणाची ही पूजा करण्यासाठी आपल्याला जास्त काही खर्च देखील येत नाही. अगदी घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे त्या साहित्यामध्येच आपल्याला ही पूजा करायची असते. आपले बरेच लोक विचारतात की सत्यनारायण पूजा नक्की कधी करावी, तर सत्यनारायणाची पूजा ही दर पौर्णिमेला प्रदोषकाळी म्हणजेच सूर्यास्ताच्या अगोदर व नंतर चोवीस मिनिटाचा जो कालावधी असतो त्या कालावधीमध्येही करायची असते. ऐश्वर्य, धन, संपत्ती यांचे मालक असलेले विष्णू व माता लक्ष्मी देवी यांचा कृपाशीर्वाद मिळण्यासाठी घरच्या घरीच आपल्याला ही पूजा करायची असते. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी आपल्याला दर पौर्णिमेला आणि संक्रांतीला हे सत्यनारायण पूजन करायचे आहे. या विधीमुळे घरामध्ये सुखशांती नांदते, त्याचप्रमाणे धनधान्यसुद्धा पुरते आणि आर्थिक स्थितीमध्ये देखील सुधारणा होते. सत्यनारायणाचे हे पूजन घरच्या घरी कसे करायचे, त्याच्यासाठी मांडणी कशी करायची हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. आपण सर्व स्वामी भक्त प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करतो, परंतु जे कोणी नवीन स्वामी सेवक आहेत, स्वामी सेवेकरी आहेत, त्यांनी येत्या त्रिपुरी पौर्णिमेपासून या सत्यनारायणाच्या पूजेस प्रारंभ करावा आणि चमत्कारिक असा त्याचा अनुभव घ्यावा. तर स्वामी भक्त हो, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल बटन नक्की दाबा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.